नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आज आपण अहमदनगरमधील घोडेगाव येथील कांद्याचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि मित्रांनो, आज आपण घोडेगाव येथे किती तागड मामा यांच्याकडे किती आवक झाली आणि किती आवक घटली हे आपण बघणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बाजार समिती नेवासा दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस या रोजी वार शनिवार, शाखा घोडेगाव या उपबाजार समितीमध्ये तागड मामा यांच्याकडे एकूण गोणी आवक पस्तीस हजार सहाशे बत्तीस अशी होती. तागड मामा यांच्याकडे दोनशे एक गाड्या उतरल्या गेल्या. एकूण वजन वीस लाख अकरा हजार दहा किलो असे होते. आज गावरान उन्हाळी मालाला फुल गोळा मालाला तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये असा दर मिळाला. मुक्कल मोठा मालाला तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये असा दर मिळाला. मीडियम मा मोठा मालाला तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये असा दर मिळाला. गोल्टी कांद्याला दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये असा दर मिळाला. गोल्टा कांद्याला तीन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे रुपये असा दर मिळाला. जोड कांदा व बदला माल व कलर कमी अशा मालाला एक हजार, एक हजार पाचशे रुपये, एक हजार आठशे रुपये, दोन हजार दोनशे रुपये, दोन हजार पाचशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार तीनशे रुपये असे दर निघाले. आणि मित्रांनो, अपवादात्मक भाव तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये असे राहिले.
व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओचे नोके नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. चला लगेच, सॉरी मित्रांनो, चला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Good bye.